HAPPY DIWALI. नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खुसखुशीत खारीसारखी करंजी बनवून दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं ते पाहूया. तर चला तयारी करूया. तर पहिल्यांदा गॅस पेटून त्यावर कढई ठेवूया. नंतर त्यात तेल ओतूया. आपल्याला मोहनसाठी तेल पाहिजे. तेल गरम होते तोवर आपण साहित्य घेऊया. तर एका पाटीमध्ये मी दोन वाट्या मैदा घेते. तर मैदा चाळून घेतला आहे. तर एक वाटी भरलं आहे. आता आपण ती पाटीमध्ये ओतूया. नंतर दुसरं पण अशीच वाटी मैद्याची भरून घेऊया. तर दुसरी पण वाटी भरून झाली, ती पण आता मी पाटीत ओतते. ह्यात आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तेल पण आपलं गरम झाले. आता आता ह्यामध्ये एक पळी गरम तेल टाकूया. त्यात मोहन घातले तेलाचं. आता चमच्याने मिक्स करून घेऊया. नंतर हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. पूर्ण तेल पिठाला लागलं पाहिजे. तर आता हाताने करून घेते. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर चांगलं मिक्स झाले. असा हाताचा पिठाचा गोळा झाला पाहिजे. आता आपण ह्यात थोडं थोडं पाणी घालूया आणि घट्ट असा गोळा बनवूया. तर मैद्यामध्ये थोडंच पाणी लागतं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट गोळा बनवायचा. त्यात आपला गोळा तयार झाला आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावूया आणि परत चांगलं मळून एका पातेल्यात ठेवूया. तर घट्ट गोळा बनवायचा. तर एका पातेल्यात ठेवते. तर पातेल्यात ठेवून झाकून ठेवूया. तर पातेल्यात ठेवले, आता झाकते. आता आपण साठा तयार करूया. तर वाटीमध्ये मी दोन चमचे तूप घातले. आता ह्यात कॉर्नफ्लॉवर घालूया किंवा तांदळाचं पीठ घातलं तरी चालते. चांगले फेटून घ्यायचं. तर चांगले फेटून घेतले. आता आपलं साठा पण तयार झाले. आता आपण सारण बनवूया. एक वाटी भाजलेले तीळ घेतलेत, एक वाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले, एक वाटी गूळ घेतला आहे. आता आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊया मिक्स करून. तर भांड्यात मी मिक्सरच्या गूळ, तीळ आणि शेंगदाणे घातले. आता झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेते. तर मिक्सरवरती फिरवून घेतले. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि चांगले सुट्टं करून घेऊया. तर बाउलमध्ये काढले, चांगले मिक्स करून घ्यायचं, सुट्टं करून घ्यायचं. आता उरलेलं पण सगळे शेंगदाणे, गूळ, तीळ सगळं मिक्सरवरती फिरवून घेते. तर मिक्सरवरती फिरवून घेतले सगळं. आपलं सारण तयार झाले. साठा पण तयार आहे, सारण पण तयार आहे आणि पीठ पण तयार आहे. आता आपण करंज्या करायला घेऊया. तर पिठाचा गोळा मी पोळपाटावर ठेवला आहे, चांगला मळून घेते आणि याचे तीन गोळे तयार करून घेते. तर तीन गोळे तयार झालेत. तर दोन गोळे पातेल्यात ठेवूया आणि एक गोळा लाटायला घेऊया. तर एक गोळा चपातीसारखा लाटून घ्यायचा.
तर जेवढं लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचा. तर लाटून घेतलं मी, जास्त पातळ पण आणि जास्त जाड पण करायचं नाही. तर एक लाटून झाले असे दुसरे पण दोन लाटून घेते. तर दोन्ही तिन्ही पण मी लाटून घेतलेत. आता हे दोन बाजूला ठेवते आणि एका चपातीला आपण जे साठा बनवला आहे कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा ते आपण लावून घेऊया. तर हे लावून घेतले सगळा. आता दुसरी चपातीची त्याच्यावर ठेवूया लाटलेली आणि त्याला आपण असं साठा लावून घेऊया. दुसऱ्या पण चपातीला साठा लावून घेते. ते पसरून घेऊया सगळा, पूर्ण चपातीला लावून घ्यायचा. आता तिसरी चपाती त्याच्यावर ठेवूया आणि तिसऱ्या पण चपातीला साठा लावून घेऊया. तर तिसऱ्या चपातीला पण साठा लावून घेते. हे पसरून घ्यायचं चांगलं. आता आपण रोल बनवून घेऊया. तर रोल बनवून घेते मी. तसं रोल आपला तयार झाला आहे. तर मग तसा जाडसर रोल तयार झाला आहे. आता ह्याच्या आपण दोन भाग करूया आणि एक भाग पातेल्यात ठेवूया. आता हे लांब असं करून घेऊया जाड असल्यामुळं. तर तुम्हाला जेवढ्या साईजच्या करंज्या करायच्या आहेत तेवढे तुम्ही लांब करून घ्यायचं. तर मी छोट्या छोट्या करणार आहे त्याच्यामुळं थोडं लांब लांब करून घेतले. आता आपण दोन भाग केले त्याचे. तर एक भाग पातेल्यात ठेवते. तर मस्त असे लेयर्स आलेत. तर एका गोळ्याचे आपल्याला मधोमध असे कापून घ्यायचे. तसं कापून घेतले. कापलेली बाजू आपल्याला खालच्या साईडला करायची लेअरवाली आणि प्लेन आहे ती वर ठेवायची. आता ह्याचे आपल्याला काप करून घ्यायचेत. तर जेवढ्या साईजचे तुम्हाला करंज्या करायचे तेवढ्या साईजचे तुम्ही कापून घेऊ शकता. तसे मी छोटे छोटे करून घेणार आहे. तर दुसऱ्याचे पण करून घेते. तर वाटीत ठेवूया. तर दुसऱ्या पण याचे करून घेऊया. तर करून घेतले ते पण वाटीत ठेवूया. मस्त असे पदर सुटलेत. आता एक गोळा घेऊया. जे रे लेअरवाला आहे पदरवाला ती साईड खाली करायची आणि जी वरची प्लेन आहे ती लाटायला घ्यायची. ते लेअरवाली वरती करायची नाही, प्लेनच वरची बाजू ठेवायची सारण भरताना आपण. तर लाटून झाले. प्लेन बाजूलाच आपल्याला सारण भरायचं आहे. तर यात सारण भरूया. आता दूध लावूया चिटकण्यासाठी. तर अर्ध्या बाजूला लावून घ्यायचं बोटाने आणि दुसरी बाजू त्याला चिटकून घ्यायची. तर अलगद असं चिटकून घ्यायचं. तर चांगलं पॅक करून घ्यायचं बोटाने. तुम्ही असे पण तळू शकता किंवा ह्याला फिरकीच्या साहाय्याने तुम्ही कापून घेऊ शकता. तर फिरकीच्या साहाय्याने मी कापून घेते. तर कापून घेतले तर आपली करंजी मस्त अशी तयार झाली. आता ती बाजूला ठेवूया आणि दुसरी लाटायला घेऊया.
तर ठेवले दुसरी बाजूला. आता आपण अजून एक गोळा घेऊया आणि असंच लाटून घेऊया. तर लेअरवाली बाजू खाली करायची आणि प्लेन वरती करायची आणि लाटून घ्यायचं. तर गोल अशी लाटून घेते. त्यात सारण भरूया आणि दूध लावूया आणि चिटकून घेऊया. आता हे बाजूला ठेवते करंजी. तर अशा प्रकारे मी अजून करून घेते करंज्या. तर लाटून करून घेते. तर चार पाच करून घेते मी. तर तेल गरम करायला ठेवूया. तर पाच करून घेतलेत. आता आपण कापून घेऊया. तर आपले सहा करंज्या तयार झालेत. आता आपण तळून घेऊया. तेल पण गरम झाले. आता तेलामध्ये सोडते. तर पहिल्यांदा मोठा करायचा, नंतर मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. तर सहा करंज्या तेलामध्ये सोडलेत. तर थोडा असं ठेवून नंतर पलटून घ्यायचं. असं त्याच्यावर तेल सोडायचं म्हणजे चांगले पदर सुटतेत. परत पलटून घ्यायचं. तर पलटून घेतले परत थोडा वेळ असंच ठेवायचं आणि परत पलटून घ्यायचं. तर परत पलटून घेतले तर मस्त अशाला खारीसारखे लेअर सुटलेत. तर मस्त असा कलर पण आलेत. तर करंजी आपले तळून झाले, मी झारीमध्ये काढून घेते. तर बघा मस्त अशी याला खारीसारखी लेअर आलेत, कलर पण मस्त आला आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या करंज्या करून घेते. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. करायला एकदम सोपे आणि खायला एकदम खुसखुशीत खारीसारखी शंकरपाळी लागते. तर एक मी तोडून दाखवते करंजी. तर मस्त अशा याला पदर आणि खारीसारखी खुसखुशीत करंजी झाली. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.